जय शिवराय. मी राजेंद्र कोंढरे बोलतोय. मराठ्यांच्या मुठीचा एल्गार, अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिक आयोजित राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन. अर्थ, शिक्षण, नोकरी, व्यवसाय, आरक्षणापासून ते जीवनाच्या अवघ्या क्षेत्रात मराठ्यांनी काय कमावलं आणि काय गमावलं. गरज आहे विचारमंथनाची, तर मग नक्की या. रविवार दिनांक 11 ऑगस्ट सकाळी 11 वाजता लंडन पॅलेस, पंचवटी, नाशिक. इतिहास घडवलाय, भविष्य घडवायचे.
विनंती आहे, कार्यक्रमाचं प्रास्ताविक होत आहे, सर्व मान्यवरांची पूजा झालेली आहे.
अण्णासाहेब पाटील या तिघांच्या चरणी प्रथमचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंतास सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
या ठिकाणी एक मोबाईल खिशातून पडलेला आहे. कुणाला विवोचा मोबाईल आहे ब्लॅक कलरचा, कुणाला सापडला असेल तर त्यांनी कृपया तो मंचाजवळ द्यावा. सर्व मान्यवरांना विनंती की आपण मंचावर विराजमान व्हावं. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या या राष्ट्रीय अधिवेशनाच्या निमित्ताने उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकासाठी मी आपल्या महासंघाचे युवक जिल्हा अध्यक्ष व्यंकटेशजी मोरे यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं आणि त्यानंतर आपण लगेचच परिसंवादाला प्रारंभ करणार आहोत.
आदेश आहे तर सर्वांनी समोर येऊन बसायचं आहे. स्टेजच्या उजव्या बाजूला जागा आहे, जे पदाधिकारी उभे आहेत त्यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी उजव्या बाजूला जाऊन बसावे.
विभागीय पदाधिकारी अखिल भारतीय मराठा महासंघ यांना सूचना देण्यात येत आहे, तरी त्यांनी ती शांततेने ऐकावी.
सर्वांना विनंती आहे की हा कार्यक्रम आपण चांगल्या प्रकारे आयोजित केला त्याबद्दल नाशिकचे जिल्हाध्यक्ष, महिला जिल्हाध्यक्ष, शहर जिल्हाध्यक्ष, विविध आघाड्यांचे जिल्हाध्यक्ष यांना विनंती आहे की कृपया स्टेजवर यावं. मी कुणाचंही नाव घेत नाहीये. या व्यतिरिक्त छत्तीसगडमधून राज्याचे प्रतिनिधी, छत्तीसगड राज्याचे प्रतिनिधी आलेले आहेत दीपक देशमुख यांना विनंती आहे की त्यांनी कृपया सर्वांना विनंती आहे की कृपया ज्यांचं नाव घेण्यात आलेलं आहे त्यांनीच यावं, कारण का संख्या, चेअरची संख्या कमी आहे, त्यामुळे फक्त ज्यांना सांगण्यात आलेलं आहे त्यांनीच कृपया यावं. छत्तीसगडमधून कविताताई बाबर ही छत्तीसगड महिला जिल्हाध्यक्ष आहे, त्यांना विनंती आहे कृपया स्टेजवर यावे. खूपच कमी वेळ आहे. धन्यवाद. मी व्यंकटेश यांना विनंती करतो की कृपया त्यांनी पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी. व्यंकटेश.
पुन्हा पुन्हा विनंती करण्यात येणार नाही. आपण शिस्तीचं प्रदर्शन दाखवणारे लोक आहोत. कृपया सर्वांना मनापासून विनंती आहे. स्टेजच्या अवतीभोवतीची सुरक्षा रक्षकांना पण इथे सूचना देतो, स्टेजवरील व्यवस्थापन अतिशय उत्तमरित्या झालं पाहिजे. 5च मिनिटात कार्यक्रमाला सुरुवात होत आहे, तरी सर्वांनी एक अटेन्शन घ्यावं आणि आपलं आपलं स्थान निश्चित करून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
कार्यक्रमाची प्रस्तावना सादर करत असताना कार्यक्रमाची प्रस्तावना हा कार्यक्रमातील पहिला वक्ता असतो आणि हा कार्यक्रम म्हणजे अखिल भारतीय मराठा महासंघाचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाचा वक्ता पण तसाच वाघासारखा आहे. तर विनंती करतो श्री व्यंकटेश नानासाहेब मोरे यांनी आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा सादर करावी. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात सर्व पदाधिकारी.
इथं आलेल्या अखिल भारतीय मराठा महासंघाच्या सर्व मावळ्यांना, माझ्या आई बहिणींना, आमच्या नाशिक जिल्ह्यातील सर्व मावळ्यांकडून सर्वप्रथम जय शिवराय.
स्टेजवरच्या प्रमुख पाहुण्यांना आमच्या नाशिक अखिल भारतीय मराठा महासंघाकडून सर्वांना जय शिवराय. गिरीशजी जकोटिया साहेब, संजय यादवराव साहेब, विलास शिंदे साहेब, शशिकांत जाधव साहेब व कैलास भोसले साहेब यांचे सुद्धा अखिल भारतीय मराठा महासंघाकडून हार्दिक स्वागत. आमचे कोंढरे साहेब, महाराष्ट्राचे दूरदृष्टी विचारवंत, यांना सुद्धा नाशिक जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील सर्व पदाधिकाऱ्यांकडून अखिल भारतीय मराठा महासंघाकडून मानाचा मुजरा व नाशिक जिल्ह्यातील मार्गदर्शन मंत्रालयावर मोर्चा नेला व मराठा समाजाला आरक्षण द्यावे असे त्यांनी शासनाला मागणी केली. परंतु त्यावेळी त्या सरकारने मागण्या मान्य न केल्याने आमदार अण्णासाहेब पाटील यांनी स्वतः बलिदान दिले. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून त्यांनी समाजासाठी बलिदान केले. म्हणून मी प्रथम त्यांना नमन करतो व आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. कार्यक्रमाच्या स्टेजवरती जेवढे पण माझे गुरुवर्य व वरिष्ठ लोक आहेत त्यांना माझ्याकडून मानाचा जय शिवराय. अखिल भारतीय मराठा महासंघ हा मी लहानपणापासून जवळून पाहिलेला आहे. कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या काळात म्हणजे साधारण माझ्या जन्माच्या आधी 1981 साली नाशिक शहरात त्यावेळी अध्यक्ष म्हणून दत्ताकाका गायकवाड, अशोक काका मोगल, विजय काका कातोरे, दत्ताकाका पाटील, सुभाष काका शेळके, अनिल काका ठाकरे हे त्या संघटनेचे चळवळीचे कार्यकर्ते पदाधिकारी असताना संघटनेचे नाव मराठा बांधवांच्या मनामध्ये पसरविले होते. अण्णासाहेब गेल्यानंतर संघटनेला थोडी मरगळ आली. त्यानंतर 2013मध्ये नाशिक येथे कैलासवासी दादासाहेब गायकवाड सभागृहात अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अधिवेशन भरले होते व त्यानंतर नाशिकला हा मान मिळाला. पहिल्यांदा बांधणी केली व या संघटनेला आज नाशिकमध्ये लावलेले जे छोटे रोपटे ते आज वटवृक्षात बदलले. अण्णासाहेब पाटील अमर रहे.
अण्णासाहेब पाटील अमर रहे.
सगळ्यांनी आवाज निघायलाच पाहिजे. आपण अशा सेनापतींचे मावळे आहेत ज्यांनी आपल्या मराठा समाजाच्या आरक्षणाला सुख समृद्धी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या नाशिक जिल्ह्यामध्ये सिंहाचा वाटा आहे आणि एक वर्षापासून या संघटनेमध्ये 7-8 वर्ष होती तो सेनापती म्हणून काम करीत आहे.
सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे. सर्वप्रथम सुप्रसिद्ध लेखक आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे वित्तीय सल्लागार डॉक्टर गिरीशजी जाखोटिया सरांचा आपण सन्मान करूया. मी जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्रजी शेळके यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर गिरीशजी जाखोटिया सरांचा सन्मान करावा.
धन्यवाद.
जय शिवराय. भेटूया. मी ललितला बी येईन. हो, या या या.
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या सर्व कार्यकर्ते, सर्व मावळ्यांच्या वतीने मी एकदा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. सगळ्यांनी एका ठिकाणी जरा बसून अखिल भारतीय मराठा महासंघाच्या या अधिवेशनाच्या निमित्ताने आपल्याला काही काही सांगावं जे महत्त्वाचे अधिवेशन सुरू आहे. त्या चर्चा करण्यासाठी आपल्याला मराठा वेळ ऑलरेडी डिस्कशन सुरू व्हायचं आहे. उशीर झाला, त्यामुळे आपल्या आजच्या पहिल्या सत्राचे शिक्षक आहेत. त्यांनी विनंती आहे की आपल्या.